श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2029व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण दशमी, शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 20/7/1996, बैठक क्रमांक 198. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 48. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, काळाप्रमाणे निसर्गही बदलू लागला आहे. पूर्वीच्या काळी सूर्यग्रहण चंद्रग्रहण 12-14 वर्षानंतर येत असे, परंतु हल्ली जवळजवळ दरवर्षी ग्रहण असल्याचे तुमच्या लक्षात येईल. विज्ञानशास्त्राप्रमाणे निसर्गावर या ग्रहणांचा काही ना काही परिणाम होतच असतो, परंतु आमच्या शास्त्राप्रमाणे थोडक्यात व सोप्या भाषेत सांगायचे झाले तर या ग्रहणांमुळे सूर्य व चंद्र या दोघांच्यावरील धूळ दूर होत असते व ते दोघेही स्वच्छ झाल्याने अधिक प्रकाशमान होतात. या अधिक प्रकाशमान होण्याने या पृथ्वीतलावर अधिक उष्णता निर्माण होते. पुढे त्या उष्णतेमुळे पाऊसही अधिक प्रमाणात पडतो आणि पाऊस अधिक पडल्याने त्याच्या पुढील काळात हिवाळाही फार मोठा गारठ्याचा जाणवतो. तुम्हाला या सर्वांचा अनुभव येऊ लागेलच. चंद्रग्रहण हे रात्रीच्या काळात घडत असते, त्यामुळे त्याला जास्त महत्त्व दिले जात नाही. सूर्यग्रहण मात्र दिवसा घडत असल्याने त्याचे दुष्परिणाम मानवी जीवनावर व निसर्गावर अधिक घडत असतात. त्यामुळेच ग्रहण काळात तुम्हाला शांत बसून भगवंताची सेवा, धर्मग्रंथ वाचन तसेच नामस्मरणादी उपासना करण्यास सांगत असतो. ग्रहण काळात भगवंताचे दर्शनही भक्तांना बंद असते. आश्रमातही आम्ही खूप काळजी घेत असतो. ग्रहण काळात ईश्वर सेवा केल्याने, मंत्र जप केल्याने पूर्वजन्मीचे दोष नाहीसे होत असतात. सूर्याची किरणे नित्य प्रखर रूपाने अतिशय वेगात येत असतात, म्हणून पृथ्वीवरील वाईट जंतूंचा नाश होत असतो. परंतु ग्रहण काळात सूर्याची किरणे प्रखर व वेगाने येत नाहीत, त्यामुळे पृथ्वीवरील जंतू मरत तर नाहीत, पण ते मनुष्याच्या शरीरात श्वासावाटे व खाण्यापिण्यामधून प्रवेश करत असतात. म्हणून आम्ही तुम्हाला ग्रहण काळात काहीही खाऊ नका, पिऊ नका असे सांगत असतो. ग्रहण काळात साखर, गूळ, तळलेले पदार्थ यांच्यावर काहीही परिणाम होत नसतो. ग्रहण काळात खाण्याचे पदार्थ शिजवू नये. ग्रहण सुटल्यावर आपल्याकडे दानधर्म करायची पद्धत आहे आणि गरीब, गरजू अशा खालच्या वर्गातील पुरुषांना दान द्यावे.
तसे केल्याने सामान्य माणसाचे पापक्षालन तर होतेच, शिवाय ते दान स्वीकारणाऱ्यांचा उद्धारही होत असतो. राहू व केतू ही पुरुषांची रूपे मानल्याने दान पुरुषांना करावे अशी पद्धत आहे. परंतु हल्ली पुरुषांऐवजी स्त्रियांची संख्या दान स्वीकारण्यासाठी अधिक दिसून येते. हल्ली येथे दर्शनाला येणारे बहुसंख्य भक्त त्यांची मुले ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत अशा प्रकारच्या तक्रारी करताना दिसून येतात. हे ऐकून मला दुःख तर होतेच व आश्चर्य वाटते. खरे पाहता तुमच्या मुलांवर संस्कार करण्याचे काम तुमचे पालकांचेच असते. मग हे असे सर्वत्र का घडते? याचे मला एकच कारण दिसते की तुम्ही तुमच्या मुलांचे फार लाड, खूप कौतुक करता. हे प्रमाणाबाहेर लाड कौतुक झाल्यानेच मुले फार लाडावतात व हळूहळू तुमचे ऐकेनाशी होतात. त्यातून तुम्ही आई वडील त्यांना शिस्त लावण्यासाठी जेव्हा रागावता, ओरडता, तेव्हा तुमच्यातील एक जण त्या मुलाला जास्त ओरडू नका असे दुसऱ्याला त्या मुलांच्या देखतच सांगत असता. हे एकदमच चूक आहे. खरे पाहता मुलांना धाक शिस्त लावण्यासाठी वडिलांनी वेळप्रसंगी थोडेफार मारायलाही हरकत नाही. मुलांना शिस्त लावण्याचे काम वडिलांचेच असते, परंतु अशा वेळी आईने मध्ये पडताच कामा नये. माझ्या कल्पनेप्रमाणे माताच मुलांचे अधिक लाड करतात, त्यामुळे त्या मुलांना वडिलांच्या रागापासून, मारापासून दूर ठेवीत असतात व स्वतः स्वतःच्या मुलांचे नुकसान करीत असतात. त्यामुळेच मुलांना शिस्त, धाक, दरारा कसलाच राहिलेला दिसत नाही. त्यातून TV घरोघरी आल्यानेही मुलं पालकांच्या बरोबर सर्व कार्यक्रम पाहू लागले आहेत. मुलांच्यावर चांगले संस्कार होण्याच्या दृष्टीने पालकांनी सुद्धा TV पाहण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक असते. हे हल्ली कुठेही दिसून येत नाही. तसेच समाजात अतिसुशिक्षितपणा वाढल्यानेही घराघरातून मुलांना मारण्याचा प्रकारही विशेष कुठे दिसत नाही व दिसलाच तर मुलांच्या माता त्या मारापासून मुलांची सुटका करताना दिसतात व शिवाय मुलांना बाहेर हॉटेलमध्ये खाण्यासाठी, सिनेमा पाहण्यासाठी पैसेही देत असतात. घरात वडिलांचा, पुरुष माणसांचा दरारा, धाक कुठेही दिसून येत नाही. मुलांना धाक राहण्यासाठी तुम्ही नित्य त्यांना माराच असे मी कधीच तुम्हाला शिकवणार नाही, परंतु मुलांना चांगली शिस्त लावण्यासाठी त्यांनी मनापासून बसून अभ्यास करण्यासाठी गरज पडेल तेव्हा पालकांनी मारले, ओरडलेच पाहिजे. काही घरातून फ्री वातावरण सुरू झाल्याने मुलांना आई वडील बरोबरीने वागताना दिसतात, त्यांचे लाड करताना दिसून येतात. हे चूकच आहे. वेळेवर सर्वांनी जागे व्हा. मुलांना त्यांचे शिक्षण पुरे करून त्यांच्या पायावर उभे राहीपर्यंत त्यांना योग्य प्रकारे सांभाळणे, शिस्त लावणे, मोठ्यांच्या बद्दल आदर निर्माण करणे इत्यादींची आईवडिलांची जबाबदारी असते. त्यातून तुमची सुटका होणार नाही. जोपर्यंत मुलांचे वय अभ्यासाचे असते तोपर्यंत त्यांच्याकडून पालकांनी अभ्यासच करून घ्यावा. त्यांना पैसे मिळवण्यासाठी स्वतःच्या व्यवसायातही पालकांनी पाठवू नये. पैसे मिळवण्याकडे एकदा मुलाचा कल झाला की ती मुले पुन्हा अभ्यास करण्यासाठी तयार होत नाहीत.
अभ्यास करताना मुलांचे फार लाड करू नका. मुलांना सकाळ संध्याकाळ क्लासला पाठवून पालकांची जबाबदारी संपत नाही. त्याचप्रमाणे अभ्यास करून तो दमलाय, त्याची पाठ दुखते, त्याला झोपून अभ्यास करू दे, नाहीतर त्याला झोपून ऐकू दे, मी त्याला पुस्तक वाचून दाखवते इत्यादी प्रकार स्त्रिया मुलांच्या बाबतीत करताना दिसून येतात. हे कधीही गैरच आहे. मुलांना जरूर पडेल तेव्हाच मारा असे माझे सांगणे सर्व पालकांना, विशेषतः पुरुषांना आहे. मुले मोठी होऊन त्यांच्या पायावर उभी राहिली की त्यांना हळूहळू स्वातंत्र्य द्यावे. त्यावेळी त्यांच्यावर शिस्त लावणे चुकीचेच ठरेल. माझ्यासमोर नित्य असे प्रश्न घेऊन येणारे खूप भक्त आहेत. स्त्रियांनी मुलांच्यावर माया करावी, पण अति अंधप्रेमही करू नये किंवा अतिरौद्र स्वरूपही धारण करू नये. त्यामुळे अखेरीस नुकसान मुलांचेच होते. ते अभ्यासात व इतर कर्तव्यात मागे पडू लागतात. मोठे झाल्यावर समाजातही शिक्षणाअभावी मागे पडतात. त्यांच्या लग्नाच्या वेळी लोक तुमच्या मुलातील प्रथम उणं पाहत असतात व नंतर त्याचे गुण पाहत असतात, हे लक्षात घ्या. माशी फक्त जखमेवर बसत असते, ती कधीही मनुष्याचा गोरा रंग शरीर पाहत नाही. तसेच हे आहे. मुलांच्यात काहीही उणं न राहण्यासाठी व त्याचे गुण वाढवण्यासाठी त्यांना लहानपणीच शिस्त लावा आणि त्यांच्यावर चांगले संस्कार करा. जरूर पडेल तेव्हा मार देऊन अभ्यास करून घ्या व त्याचे फाजील लाड कधीही करू नका. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.